नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. नमस्कार भैया, कसे दातामध्ये?
बच्चे बच्चे आता ते
ब आदात आहे का? लाल कंधार वासर आहे मित्रांनो. या काही रेंगेला वगैरे आणलेली का?
टांग्याला हाव.
तांग्याला. काय किंमत सांगता याची?
पासष्ट सांगायचं.
गरीब आहे ना वासरं?
हाव गरीब.
पासष्ट हजार रुपये किंमत. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल ना? अजून ती बी जोड तुमचीच आहे का?
नाही, ती दुसरी.
दुसऱ्याची का? सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव झिरो नऊ झिरो चार एकोणऐंशी एकसष्ट.
त्र्याण्णव झिरो नऊ झिरो चार एकोणऐंशी एकसष्ट. अजून अं, व्यापारी का शेतकरी आपण?
शेतकरी.
शेतकरी का? बिंदात वासर आहे मित्रांनो, तांग्याला आणलेले. आवडल्यास निश्चित कॉल करा. नमस्कार दादा, कसे दातामध्ये?
नमस्कार. दोन दोन दात.
दोन दोन दात वासर आहे का? पट्टीवर धावेले का?
पटीवर एक आणले.
एक आणले. कोणता?
येवाला.
यो का? कामाला नाही आणेल ना?
कामाला आणले.
आणले. कामाची गॅरंटी मग मारणार नाही यांची पण गॅरंटी राहील ना संपूर्ण?
गॅरंटी गॅरंटी राहील.
काय किंमत आहे त्यांची?
यांची सत्तर सांगितली.
सांगायचे सत्तर आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
कुठली दादा जोडी?
हे टांडा बाजार.
बरं बरं. व्यापारी का शेतकरी आपण?
व्यापारी.
व्यापारी. अजून जोड्या आहे का तुमच्याकडं?
हा, हे बी आपली.
असं आहे का? सांगायचे सत्तर, व्यवहारात कमी जास्त कमी जास्त होऊन.
सत्तर. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
मोठी काय होतं, माणूस चालायला आहे म्हशी मग एकदम व्यवस्थित राहते.
नमस्कार दादा, न कसे दातामध्ये?
लागे तो चहा पे के जाने का, पण हात का बाजार लेके जाने का नहीं.
हा, सहा आहे.
दातात कसे? सहा सहा दात आहे का? कामाची गॅरंटी ना संपूर्ण?
सगळे घ्या माझी गॅरंटी.
सगळी गॅरंटी आहे.
मार मारणार नाही यांची पण गॅरंटी राहील ना?
हा,
मार मारल्यात मारू द्या, काय फरक बसतो.
कामाची कामाची गॅरंटी, मारणार नाही यांची पण गॅरंटी राहील. आणि काय किंमत सांगते यांची?
एक चाळीस. एक लाख चाळीस.
एक लाख चाळीस हजार. एक लाख चाळीस हजार रुपये किंमत मित्रांनो.
व्यवहारात कमी जास्त होईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. आणि लांब लांबी लसकी जोड आहे मित्रांनो, जबरदस्त.
आता पाय चांगले घ्यायचे.
दातात कसं सांगितले?
दोन दात बिघडतात. सहा आहे.
सहा सहा दात. मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोवीस तीस तेहतीस तेहतीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोवीस तीस तेहतीस.
काल नव्वद
पाव ऐका, एक चाळीस हजार.
जान
मोबाईल नंबर त्यांचा चालेल ना?
हा, चालेल. ते पण भाऊच आहे आपले.
असं आहे का? हॅलो, नमस्कार भैया. अं, गाभण आहे का म्हैस?
हो का आपण
अं, किती दिवसावर आहे येईल?
आता
आठ दहा दिवसात जाणं. किती वेतन आहे?
तिसऱ्या
तिसऱ्यांदा आहे का? काय किंमत सांगतो त्याची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार किंमत आहे का? आणि दुधाला कशी आहे भैया?
चार चार लिटर काढायला मला
चार चार लिटर गॅरंटी आहे. दोन्ही टायमाचा आठ लिटर. अं, नव्वद हजार रुपये किंमत.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार किंमत.
फायनल पंच्याऐंशी.
फायनल पंच्याऐंशी. फायनल पंच्याऐंशीमध्ये होऊन जाईल मित्रांनो. तिसरं वेतनाची म्हैस आहे, आठ लिटरची गॅरंटी आहे. दोन्ही एका एका टायमाचे चार चार लिटर. मोबाईल नंबर सांग तुझा.
चौऱ्याण्णव एकवीस चौसष्ट सत्त्याण्णव पंच्याण्णव.
चौऱ्याण्णव वीस चौसष्ट सत्त्याण्णव पंच्याण्णव हा मोबाईल नंबर आहे मित्रांनो त्यांचा.
एकवीस चौसष्ट सत्त्याण्णव पंच्याण्णव. पंच्याण्णव.
म्हैस जर आवडल्यास तर निश्चित कॉल करा. चार चार लिटरच गॅरंटी आहे, दोन्ही टायमाचं आठ लिटर दूध आहे, तिसरं वेतन आहे.